जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं अंबाबाईला सजवलं. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं अंबाबाईला सजविलं. अंबाबाईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. अंबाबाईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. अंबाबाईच्या परडीत टाकली जवारी. अंबाबाईच्या परडीत टाकली जवारी, टाकली जवारी, आंब्याची निघाली सवारी. टाकली जवारी न आंब्याची निघाली सवारी. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं अंबाबाईला सजविलं. अंबाबाईला सजविलं, आंबेला पालखीत बसविलं. अंबाबाईच्या परडीत वाढला बाजरा. अंबाबाईच्या परडीत वाढला बाजरा, वाढला बाजरा, आंब्याच्या वेणीत गजरा. वाढला बाजरा, आंब्याच्या वेणीत गजरा. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं अंबाबाईला सजविलं. अंबाबाईला सजविलं, आंबेला पालखीत बसविलं. अंबाबाईच्या परडीत टाकले गहू. अंबाबाईच्या परडीत टाकले गहू, टाकले गहू, आपण माहूरला जाऊ, माहूरला जाऊ, अंबाबाईचं दर्शन घेऊ. टाकले गहू, आपण माहूरला जाऊ, माहूरला जाऊ, अंबाबाईचं दर्शन घेऊ. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं अंबाबाईला सजविलं. अंबाबाईला सजविलं, आंबेला पालखीत बसविलं. अंबाबाईला सजविलं, आंबेला पालखीत बसविलं. अंबाबाईला सजविलं, आंबेला पालखीत बसविलं.